राजकारणात कितीही वार झाले तरी उरतात ते शरद पवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल यवतमाळच्या सभेमध्ये शरद पवारांचे नाव न घेता पुन्हा एकदा टीका केलेली आहे. शरद पवार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कशी गाढ मैत्री आहे त्या अर्थाने आणि वेळोवेळी ते शेतकऱ्यांचे प्रश्न समोर ठेवून एकमेकांवर कसे वार करतात हेच आपल्याला या व्हिडिओमधून अतिशय थोडक्यामध्ये समजून घ्यायचं आहे. नमस्कार, जय Maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल आपण सबस्क्राईब करावं. काल बघा प्रचंड असा मेळावा झाला, महिला मेळावा, सशक्तीकरण आणि गरीब, युवा, महिला आणि शेतकरी अशा चार घटकांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेगवेगळ्या घोषणांचा पाऊस पाडत आहेत. काल त्यांनी असं म्हटलं की congress च्या काळामध्ये जी काही कर्जमाफी व्हायची त्या कर्जमाफीतले 100 रुपयापैकी फक्त 15 रुपये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचे आणि आम्ही शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. DBT तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शरद पवारांवर टीका केल्याशिवाय त्यांचं भाषण रंगत नाही आणि ती रंगत आणण्यासाठी आणि विशेषतः शेतकरी जर मेळावा असेल तर ते अवश्य आणतातच. बघा, हे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं त्याच्यानंतर शिर्डीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भव्य असा शेतकरी मेळावा घेतला होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी 10 वर्ष कृषी मंत्री राहिलेल्या आपल्या नेत्याने Maharashtra तल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं असा प्रश्न विचारला पाहिजेत अशी टीका मोदी यांनी केली होती. काल देखील ते शरद पवारांचं नाव न घेता ते घसरले त्यांच्यावर. आणि ते कसे घसरले की जी कर्जमाफी झाली होती, म्हणजे संयुक्त पुरोगामी आघाडीचं जे सरकार होतं डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालचं, त्यावेळेला Maharashtra तल्या शेतकऱ्यांसाठी 70,000 कोटींचं पॅकेज घोषित करण्यात आलं होतं. आत्महत्यांचं सत्र हे अतिशय भीषण असं होतं की जे आज पण चालू आहे, म्हणजे त्याही वेळेला होतं, त्या दशकामध्ये होतं आणि याही दशकामध्ये आहे. म्हणजे असं काही भेदाभेद करायचं कारण नाही. म्हणजे शेतकरी हा कायम हा पिसला जातोय आणि या पिसल्या जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मड्यावरचं लोणी खात राजकारण मात्र तितकंच रंगत असतं. आता आज बघायला गेलं तर तुमचं ज्वारी जर विकायला गेले शेतकरी तर त्याच्या हातात 20-25 हजार रुपये पडतात आणि ती ज्वारी इकडे बाजारामध्ये 60 रुपये किलो अशी मिळते.
म्हणजे जे 30-35 रुपये हे जातात कुठं, हे सगळे दलाली आडतीमध्ये जातात, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. मग आता कांद्याचा काय वांदा झालेला आहे, निर्यात बंदीमुळं काय झालेलं आहे, सोयाबीन कसं पडू नये, कापसाचं काय आहे, जे संत्रा आहे, द्राक्ष या पिकांचं काय होतं, टोमॅटोचं काय होतं, म्हणजे कुठल्याच याला हमीभाव नसल्यामुळं शेतकऱ्यांचं जे मरण होतं ते काही केल्या थांबत नाही. आणि त्याच्यामुळं तुम्ही जो सन्मान निधीच्या ज्या टिकल्या आम्हाला देता त्या टिकल्या आम्हाला पुरत नाही, असा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. मग विरोधातले सगळे नेते हे आवर्जून कंठशोष करून अधिवेशनाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असतात. तसं सध्या चालू असलेल्या अधिवेशनामध्ये देखील विरोधकांनी त्याच्यावर टाहो फोडलेला आहे. आता हा आक्रोश खऱ्या अर्थाने कोणतं सरकार मनावर घेत आहे? महायुतीचं ट्रिपल इंजिनचं सरकार मनावर घेत आहे की केंद्रातलं मोदीजींचं सरकार मनावर घेत आहे? सरकार कोणतंही असो, आता ज्या काही भारंभार योजना जसं 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल अशा पद्धतीची एक नीती नरेंद्र मोदी यांनी जाहीर केली होती. आता त्यावेळेला अरुण जेटली होते, त्यांचं निधन झालं दुर्दैवाने, पण त्यांनी ती समोर घोषणा केली होती. शेतकऱ्यांसाठी अनेक गोष्टी केल्या त्यांनी, केल्या नाहीत असं नाहीत, अनेक महात्मा फुले कृषी योजना असेल वगैरे वगैरे, भली मोठी यादी आहे. आता काल यवतमाळच्या सभेमध्ये जी सिंचाईची योजना जाहीर केलेली आहे ती कित्येक कोटींची आहे आणि त्यांनी Maharashtra मधल्या marathwada आणि vidarbh आला त्यासाठी समोर ठेवलेलं आहे. मग हे सगळं मांडत असताना नरेंद्र मोदी हे अचानकपणे किंवा ठरवून शरद पवारांवर वारंवार वार करतात आहे, हे राजकारणाच्या दृष्टीने आपल्याला पाहायला पाहिजे. आता ज्या वेळेला संयुक्त पुरोगामी आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला कृषी मंत्री म्हणून शरद पवारांनी जे काही काम केलेलं आहे त्याची वाहवा सगळ्यांनीच केलेली आहे आणि विशेषतः सगळ्यात मोठी वाहवा जर कोणी केली असेल तर ती साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. ज्या वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते त्या काळामध्ये, तर त्यांना केंद्रामध्ये जर काही आपलं म्हणणं मांडायचं असेल, काही मागण्या मान्य करून घ्यायच्या असतील, काही गुजरातचे प्रश्न सोडवायचे असतील, तर मग जायचं कसं, कोणत्या तोंडाने आपण मनमोहन सिंग किंवा सोनिया गांधी यांच्याकडे जायचं, मग त्यांना उत्तर मिळायचं तर शरद पवार हे उत्तर मिळायचं. मग त्या काळामध्ये ते अनेकदा दोघंजणं भेटले आणि म्हणून बारामतीला असो किंवा अन्य ठिकाणी ज्या ज्या वेळेला मोदी आले त्या अलीकडच्या काळामध्ये त्या त्या वेळेला म्हटलं की ते असं म्हणाले की मी शरद पवारांचं बोट धरून राजकारण शिकलेलं आहे, ते माझे त्या अर्थाने गुरु आहेत, असं ह्या शब्दांमध्ये. मग आता ज्या वेळेला शरद पवारांचं घर फुटलं राजकीयदृष्ट्या, म्हणजे अजितदादा पवार हे त्यांचे पुतणे हे सगळ्यात मोठे राजकीय विरोधक म्हणून शरद पवारांच्या समोर आज उभे करण्यात आलेले आहे.
मग आता अजित पवारांनी शरद पवारांचा पराभव केला पाहिजे, सुप्रिया सुळेंना लोकसभेमध्ये पराभवाची धूळ चारली पाहिजे म्हणून त्यांचा आग्रह आहे. आणि यासाठी सुनेत्रा पवार यांना उभं करा, म्हणजे पक्ष फोडला, घरही फोडलं आणि आता तुम्हाला जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला हे कर्तृत्व गाजवून दाखवावंच लागणार आहे. त्यामुळं ajitpawar हे जे काही जोशपूर्ण बोलायला लागलेत, वाटेल तशी टीका करायला लागलेले की शरद पवारांचं वय काढण्यापासून तर सुप्रिया सुळे ह्या कशा फक्त बोलक्या बाहुल्या आहेत, संसदेमध्ये बोलतात, बाकी काही करत नाही असं ते म्हणत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शरद पवारांच्या घरावर, राजकीय घरावर गदा आणण्याचं काम भारतीय जनता पार्टीकडून ते केलं जातं. मग आता ज्या वेळेला सुप्रिया सुळे मागच्या वेळेला 2019मध्ये बारामतीला जरा धोक्यात आल्या असं चर्चा होती, त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तिथे सभा झाली नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे ही या दोघांची, मोदी आणि शरद पवार यांची आतून जी काही घट्ट मैत्री आहे, आता त्याच्यामध्ये अनेक संशय घ्यायला अनेक जागा आहेत. जसं आता gautamadani हे दोघांचे खास मित्र आहेत. राहुल गांधींनी अदानींच्या विरुद्ध कितीही टीका केली तरी शरद पवार हे अदानींना सांभाळून घेतात. त्याचे काय कारण आहेत, काय रहस्य आहेत, हे पुढे पुढे आगामी काळामध्ये येईलच. लोकमाता सांगतीचा पुढचा जो काही भाग असेल त्यामध्ये गौतम अदानींचं कर्तृत्व आणि मोदी आणि शरद पवार यांच्यामधला जो ॲक्सेस जोडून ठेवायचं काम जे आहे ते हे उद्योजकांमार्फत केलं जातं. आता आपण ऐकलेलं आहे अजित पवारांच्या तोंडून की भाजपमध्ये जायचं आहे, भाजपबरोबर जायचं आहे, म्हणजे एका उद्योजकाकडे आमच्या अनेक मिटिंगा झाल्या वगैरे असं ते बोललं जातं. म्हणजे हे राजकीय वैर आहे की सख्य आहे किंवा राजकारणामध्ये कुणी सदाकाळ मित्र नसतो किंवा सदाकाळ शत्रू नसतो असं म्हणायचं असतं आणि सगळं चालायचं असतं. मग आता जसं भ्रष्टाचाराचा मुद्दा मोदी काढतात, म्हणजे अगदी काल त्यांनी ज्या वेळेला यवतमाळच्या सभेमध्ये सांगितलं की आम्ही 21,000 कोटी रुपये थेट जमा केले आणि 100च्या 100 म्हणजे जेवढे जाहीर केले तेवढे जमा केले. अर्थात त्या टिकल्या आम्हाला नको, हा भाग वेगळा आहे शेतकऱ्यांचा आक्रोश. परंतु राजीव गांधी हे ज्या वेळेला पंतप्रधान होते त्यावेळेला त्यांनी म्हटले होते की PDSचे जे पैसे, म्हणजे PDS जी प्रणाली आहे म्हणजे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम, म्हणजे केंद्राने जर 100 रुपये पाठवले तर लाभार्थ्यांपर्यंत ते पैसे जे आहेत ते फक्त होतात 15 पैसे, म्हणजे 85 पैसे हडप केले जातात. ही भ्रष्ट यंत्रणा आहे. मग आता जसं राजीव गांधींनी मान्य केलं होतं तसं मोदींनी जे इतर योजनांचं ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हे जे काही त्यांनी चालवलेलं आहे ते अतिशय उत्तम आहे.
परंतु बाकीकडं काय सगळं जे आहे म्हणजे प्रत्यक्षामध्ये आज वर्तमानामध्ये जी काही शेतकऱ्यांची स्थिती आहे ती सोडवण्यात तुम्ही कितपत यशस्वी होत आहे? म्हणजे तिकडं उत्तरेमध्ये दिल्लीच्या सीमेवर जे हजारो शेतकरी अनेक महिन्यांपासून तिथं आंदोलन करत आहे, इकडं Maharashtra तला शेतकरी देखील नाराज आहे. आणि मग ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीतर्फे वेगवेगळ्या प्रकारचा सर्वे केला जातो त्यावेळेला असं लक्षात येतं की हे गोरगरीब शेतकरी आपल्यावर नाराज आहेत, जे धष्टपुष्ट आहेत, जे सरंजाम आहेत त्यांचा काय प्रश्न नाही, त्यांना आपल्या पक्षात घेतलं की आपलं काम होऊन जातं. मग आता मनोज जरांगे पाटील हे कुणाचे प्रतिनिधी आहेत? ते गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहेत, सीमांत शेतकऱ्यांचे आहेत, अल्पभूधारक शेतकऱ्यांचे आहेत. ज्या बहुतांश आत्महत्या होतात त्या maratha शेतकऱ्यांच्या होतात. मग कुणबी हे सगळे जे कुणबी आहेत त्यांचं जे मरण आहे ते मरण थांबवण्याच्या ऐवजी आता काय चाललेलं आहे? बाकी आता 10% आरक्षण आणि अधिसूचनेचा मसुदा याच्यावर आपण खूपदा बोललेलो आहे. तर या परिस्थितीमध्ये आता एकमेकांवर अशा पद्धतीचे वार करून पुन्हा शेतकऱ्यांची फसवणूक केली जात तर नाही ना? मग आता भ्रष्टाचार हा काही भाजपमध्येच होतो किंवा congress मध्ये होतो असं नाही आहे, दोघांच्या काळामध्ये होतो. मग मोदींनी जी काय आठवण काढली की 15 पैसे त्यावेळेला पोहोचायचे, आता पश्चिम Maharashtra मधल्या काही जिल्ह्यांमध्ये जे धष्टपुष्ट सहकार सम्राट आहेत त्यांनी देखील कर्जमाफी त्या काळामध्ये स्वतःची करून घेतली होती. आणि आज मोदी सरकारच्या काळामध्ये शेतमालाच्या भावाची वाट लावून फक्त आपल्याला शहरी मतदार सापडला पाहिजे, त्याचे मतं मिळाले पाहिजेत म्हणून त्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे. शेतकरी मरतो आहे, ते म्हणायला फक्त चार गोष्टी सांगितल्या जातात, गरीब, युवा, महिला आणि शेतकरी. म्हणजे हेच maratha समाजाचे जे काही आंदोलन चालू आहे त्यांचे देखील हेच प्रश्न आहेत. जातीभेद तर कोणत्याच सरकारने केला नाही पाहिजे, परंतु कालचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये सगळं कसं होतं, OBC समाजासाठीच तो मेळावा, आदिवासी समाजासाठीच मेळावा, तो अतिशय चांगला आहे, त्याचं स्वागत केलंच पाहिजे. परंतु एकूण आता आपल्याला मराठ्यांची फारशी मतं काही मिळणार नाहीत असं जणू काही गृहीत धरून भारतीय जनता पार्टी आपला प्रचार करत आहे. त्यांनी म्हणजे आता निवडणूक आयोगाने जी तुतारी शरद पवारांच्या हातामध्ये दिलेली ती तुतारी व्यासपीठावर वाजवणं आता भारतीय जनता पार्टी बंद करेल, परंतु राजकीयदृष्ट्या जी नको ती तुतारी जी आहे ते वाजवायला लागले. त्याला जातीभेदाची किनारे, आपल्याला किती वोट शेअर मिळणार आहे कोणत्या जातीचा, OBCंचा किती मिळणार आहे, मराठ्यांचा किती मिळणार आहे, त्या दृष्टीने सगळं प्रचाराची दिशा ठरवण्यात आलेली आहे आणि ती Maharashtra तल्या जनतेने पाहायला पाहिजेत आणि सुज्ञ जो मतदार आहे त्यांनी त्याचा योग्य विचार केला पाहिजे अशी अपेक्षा भले सगळेच जण व्यक्त करत आहेत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.